कल्पना करा, असा एक तत्व आहे, आतही आणि बाहेरही प्रत्येक क्षणी उपस्थित असलेले. एक अशी दैवी ऊर्जा जी जेव्हा हवी तेव्हाच रूप घेत संसाराच्या रक्षणासाठी उतरते. त्या तत्वाला आपण म्हणतो भगवान विष्णू. पण तुम्हाला खरंच माहीत आहे का विष्णू कोण आहे? अनेक लोक म्हणतात ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, पण ब्रह्म स्वतः कुठून आले हा प्रश्न कायम पडतो. पुराणात सांगतात की ब्रह्म विष्णूच्या नाभीतून उगवलेल्या कमळावर उत्पन्न झाले. म्हणजेच काही अर्थाने ब्रह्म हे विष्णूच्या सृष्टी निर्मितीचे फल आहे. आणि जर विष्णू आधीपासूनच होते तर ते कसे प्रकट झाले? या गूढाच्या जवळ जाण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. यासाठी आपल्याला त्या कालखंडात परत जायचे आहे जिथे वेळेचा विचारही नव्हता. ब्रह्मांडाच्या सुरुवातीला न तारे, न सूर्य, न चंद्र, फक्त अनंत शून्य. त्या शून्यात एक अव्यक्त निराकार सिद्धता होती. सदाशिव. सदाशिव हे रूपधारी नसलेले नित्य आणि अविनाशी परब्रह्म स्वरूप आहेत. ते जन्म घेतही नाही, मरतही नाही, कालापलीकडे असलेले तत्व आहे. जेव्हा काहीच नव्हते तेव्हा सदाशिवाच्या चैतन्यातून एक चाहूल आली. या चैतन्याला एक रूप देऊन सृष्टीचे रक्षण करेल असा एक स्वरूप करावे आणि त्याच इच्छेचा परिणाम म्हणून त्यांच्या छायेतून प्रकट झाले श्रीनारायण. सदाशिवाने त्या अव्यक्त चैतन्याला श्रीहरीचे रूप दिले. पुढे काय झाले? नारायण ग्रहण योगनिद्रेत तर गेले. त्यांच्या नाभीवर उगवलेल्या कमळातून जन्माला आले चार मुखाचे ब्रह्मा. हा कमळ म्हणजेच हिरण्यगर्भ, चैतन्याचे आणि सृष्टीच्या बीजाचं प्रतीक. ब्रह्माने नारायणाला विचारले, तू कोणाच्या इच्छेने आला आहेस? तर नारायण म्हणाले, माझा उदयही कोणाच्या इच्छेने आहे, माझा आद्य आणि अंत एकच आहे, ते म्हणजे सदाशिव. ब्रह्माने मग शिवतत्वांवर ध्यान केले. ध्यानाच्या त्याच क्षणी सदाशिव शिवलिंगाच्या स्वरूपात प्रकट झाले. या तीन रचयिता ब्रह्मा, पालनकर्ता विष्णू आणि संहारक रुद्र शिव या तीन मूर्तीचा जन्म झाला. आता आपण विष्णूच्या रूपाकडे वळूया. विष्णू अनंत सागरात शेषनागाच्या पाठीवर शांततेचे शयन करतात. विष्णू हे काळापासून पलीकडे गेलेले, काळ अवकाल सीमेंचे पार गेलेले. वैकुंठ हा ठिकाण किंवा दिशापेक्षा अधिक एक अवस्थ स्थिती आहे, जेथे आत्मा पूर्ण समाधान आणि शांती अनुभवतो. योगी आणि संत वैकुंठालाही आध्यात्मिक सात्विक स्थिरता मानतात. आता अवतारांचा प्रश्न. राम आणि कृष्ण हे विष्णूचे प्रमुख अवतार आहे. पुराण सांगते की अवतार हे केवळ रूप नसून देवाच्या ऊर्जा परिवर्तनाचे वेगळे प्रयोग आहेत. प्रत्येक युगानुसार विष्णू स्वतःला वेगळ्या स्वरूपात परिवर्तित करतात. भविष्यातील गाथा देखील सांगतात की कलियुगाच्या शेवटी ज्यावेळी अधर्माने संसार व्यापून टाकेल तेव्हा विष्णू कल्की अवतार घेऊन येतील. अधर्म नष्ट करून नवी सत्यमयी युगाची स्थापना करणार. म्हणून मित्रांनो, विष्णू फक्त एखादा देव नाही, ते एक अखंड ऊर्जा आहे. ती कालाच्या पलीकडे पसरलेली आहे. प्रत्येक युगात जेव्हा धर्म धोक्यात येतो तेव्हा ती ऊर्जा स्वतःला साकार करून धर्माचे रक्षण करते. मग ते रामाच्या रूपात असो वा कृष्णाच्या किंवा इतर कोणत्याही अवतारात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.